आज बनवतोय आपण नाश्त्यासाठी फक्त तांदळाच्या पिठापासून क्रिस्पी कुरकुरीत डोसे. कोणतीही तयारी करायची नाही आहे किंवा जास्त काही याच्यामध्ये साहित्यसुद्धा लागत नाही. फक्त तांदळाचं पीठ लागणार आहे आपल्याला. जे घरात पीठ असेल ना तांदळाचं भाकरीसाठी किंवा विकतचं आणलेलं तरीसुद्धा चालेल. तर लगेचच आपण हे तांदळाचे डोसे बनवून घेऊया तांदळाच्या पिठाचे. आणि त्यासोबत नेहमी आपण डोश्यासोबत किंवा इडलीसोबत खायला जी चटणी बनवतो एकदम साधी सिंपल आहे, ती सुद्धा चटणी करणार आहोत. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. आणि हे डोसे बनवायला ना जेमतेम 10 मिनटं लागतात, लगेच हा नाश्ता बनवून तयार होतात. तर सेम अशा पद्धतीनेच घावणेसुद्धा बनवतात, पण घावणे मऊ असतात. आपण हे डोसे बनवलेत, डोसे क्रिस्पी कुरकुरीत होतात आणि घावणे ना एकदम मऊ लुसलुशीत असतात. तर त्याचीसुद्धा रेसिपी अगोदर आपण अपलोड केलेली आहे आपल्या चॅनलवरती. तर आज आपण बनवतोय तांदळाच्या पिठाचे क्रिस्पी कुरकुरीत डोसे आणि चटणी. चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण एक वाटी तांदळाचे पीठ घेतले. मेजरमेंट खूप महत्त्वाचं आहे. तर सगळ्यात अगोदर पीठ आपण मोठ्या वाटीमध्ये टाकून घेऊया. ज्या वाटीने तांदळाचे पीठ घेतलेले त्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचे. तर सगळ्यात अगोदर एक वाटी पाणी मी पूर्ण टाकून घेते आणि आता हे पीठ पाणी मिक्स करून घेऊया. तर व्यवस्थित हे मिक्स करायचे. आणखीन आपल्याला पाणी लागणार आहे, तर एकूण किती पाणी टाकायचे ते पुढे तुम्हाला मी सांगते. तर आता ही दुसरी वाटीमधलं पाणी टाकून घेऊया. कोणतेही वाटी किंवा पेला त्याने मोजून पीठ घ्यायचं, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज परफेक्ट येतो. तर आता मी इथे दुसरी वाटी जे पाणी घेतलेलं त्यामधलं सुद्धा थोडं थोडं करून हे पाणी संपूर्ण टाकून घेणार आहे. आणखीन हे पीठ खूप घट्ट आहे, तर 2 वाटी आतापर्यंत आपण पाणी टाकून घेतले. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता आपण चमच्याने याची थिकनेस पाहूया. आपल्याला हे पीठ पातळ पाहिजे, घट्ट नको आहे. तर हे पीठ दाटसर वाटते, हे पहा थोडंसं दाटसर आहे. तर आणखीन आपण याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून घेऊया. तर मी आता अर्धी वाटी आणखीन पाणी घेतले, हे पूर्ण टाकून घेऊया आणि परत हे सर्व चांगलं मिक्स करूया. तर एक वाटी तांदळाच्या पिठासाठी आपल्याला पूर्ण 2.5 वाटी पाणी लागलेलं आहे आणि हे पीठ असं बनलेलं आहे. तर अशा पद्धतीचं आपल्याला तांदळाच्या पिठाचे डोसे बनवण्यासाठी हे पीठ बनवून घ्यायचे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि मिक्स करूया. सुरुवातीलाच मीठ टाकायचं नाही, कारण आपण पाणी टाकून जेवढंही पीठ बनणाऱ्या डोश्यासाठी त्या अंदाजाने याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे. व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतले, लगेच डोसे बनवायला घेऊया.
आता आपण पॅन गरम करून घेतला आहे. याच्यावरती थोडं तेल लावून घेऊया आणि गॅस मोठा करायचा आहे. तवा चांगला तापू द्यायचा आहे. त्यामुळे काय होतं की जाळी चांगली पडते. याच्यामध्ये इनो सोडा काहीही टाकण्याची गरज नाही आहे. फक्त तांदळाचे पीठ, पाणी आणि चवीनुसार मीठ टाकूनच हे डोसे अप्रतिम बनतात. तर व्यवस्थित आपण पॅनला तेल लावून घेतले आणि प्रत्येक डोसा बनवताना हे पीठ तळापासून व्यवस्थित हलवून घ्यायचे. काय होतं की पाणीवरती येतं आणि पीठ तळाशी जाऊन बसतं, त्यामुळे तळापासून हे पीठ हलवून घ्यायचे व्यवस्थित आणि पेलाने व्यवस्थित सोडता येतं, त्यामुळे पेला म्हणजे फुलपात्राने असं हे सोडून घ्यायचं. तर तवा चांगला तापलेला आहे. सगळ्यात अगोदर कडेने पीठ टाकून घ्यायचं आणि नंतर मध्यभागी हे पीठ असं टाकून घ्यायचे. तर हे पहा किती छान जाळी पडली आहे आणि मस्त असा डोसा आपला बनलेला आहे. आणि आता आपण गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि मिडियम गॅसवरती हा डोसा चांगला क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा. साईडने थोडंसं तेल सोडून घ्यायचं. तर पहा किती पांढरा शुभ्र आणि जाळीदार आपला डोसा तयार झालेला आहे. तर चांगला हा भाजून घेऊया. तर काढण्याची घाई करायची नाही. छान याला ना खरपूस असा रंग येऊ द्यायचा किंवा साईडने याच्या कडा सुटतात त्यावेळेसच हा डोसा काढून घ्यायचा आहे. तर हे पहा कडा याच्या व्यवस्थित मोकळ्या झालेत आणि एकदम क्रिस्पी कुरकुरीत आपला हा डोसा बनवून तयार झाला आहे. तर अलगद हाताने आता हा डोसा आपण पॅनपासून काढून घेऊया. हे पहा, तुम्हाला मऊ डोसे बनवायचे असेल ना तसे सुद्धा बनतात, त्याला घावणे म्हणतात. ते पटकन बनले जातात, जास्त वेळ भाजायचे नाहीत, लगेच काढायचे म्हणजे ते मऊ होतात. तर हे पहा एकदम छान असा आपण हा डोसा भाजून घेतला आहे. आता काढून घेऊया. तर दुसरासुद्धा अजून एक बनवून दाखवते. पॅनला परत थोडंसं तेल लावून घेऊया आणि परत तळापासून हे पीठ व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि कडेने सगळ्यात अगोदर हे पीठ टाकून घ्यायचे आणि नंतर मध्यभागी हे तांदळाचे पीठ टाकून घ्यायचे. तर अशा पद्धतीने डोसे बनवायचे. आता हा डोसासुद्धा मिडियम गॅसवरती छान क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊया. आणि जेवढे तुम्ही डोसे मिडियम गॅसवरती भाजणार तेवढेच ते क्रिस्पी कुरकुरीत होणार. तर हा डोसासुद्धा छान खमंग भाजून घेऊया. पहा किती चांगली जाळी पडली आहे. आता याच्यासुद्धा चांगल्या कडा व्यवस्थित मोकळ्या होईपर्यंत आपण भाजून घेऊया. तर हे पहा एकदम क्रिस्पी हा तर डोसा झालेला आहे. जेवढा तुम्ही चांगला भाजणार तेवढेच ते क्रिस्पी होणार. काढण्याची घाई करायची नाही आणि जोपर्यंत असा खरपूस रंग दिसत नाही तोपर्यंत काढायचा नाही. जेव्हा असा खरपूस रंग दिसायला लागेल त्यावेळेसच हे डोसे काढून घ्यायचे. तुम्हाला दिसत असेल किती छान क्रिस्पी कुरकुरीत होतात. यापेक्षासुद्धा आणखीन लालसर तुम्ही भाजू शकतात, क्रिस्पी कुरकुरीत बनवू शकतात. तर हे पहा दोन डोसे मी बनवून दाखवलेत, तर बाकीचे सुद्धा राहिलेले सर्व डोसे आपण असेच बनवून घेऊया.
तर झटपट आपले बाकीचे सुद्धा डोसे मी असेच बनवून घेणार आहे. तर याच्यासोबत खाण्यासाठी आपण चटणी बनवूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी सुक्या खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा आहे. हवं तर तुम्ही ओला नारळसुद्धा वापरू शकतात. यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या. तर या मिरच्या तिखट नाही आहेत त्यामुळे 3 टाकलेत मोठ्या. आणि मूठभर कोथिंबीर टाकायची आणि 3 ते 4 लसूण पाकळ्या टाकायच्या. आता पाणी टाकून ही चटणी आपण बनवून घेऊया. तर हे पहा, झटपट आपली इथे नारळाची चटणी तयार आहे, म्हणजेच खोबऱ्याची चटणी तयार आहे आणि एकदम छान अशी बारीक करून घेतली. आता याला आपण तडका देऊन घेऊया. तर टोपामध्ये थोडं तेल गरम करून घ्यायचं आहे, त्यामध्ये मोहरी जिरे टाकायचे, छान तडतडले की त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आणि हा गरमागरम तडका या खोबऱ्याच्या चटणीमध्ये टाकून घ्यायचा. आणि तुमच्याकडे सुकी लाल मिरची असेल ती तोडून टाकली तरीसुद्धा अप्रतिम असा तडका बसतो चटणीला. तर माझ्याकडे नव्हती त्यामुळे मी फक्त जिरे मोहरी कढीपत्ताचीच फोडणी दिली आहे. आता हे मिक्स करून घेऊया. तर यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करायचे. तर आपली इथे झटपट चटणीसुद्धा तयार झाली आणि मी डोसेसुद्धा बनवून घेतलेत. तर काहीही तयारी न करता अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये हा नाश्ता बनवून तयार होतो. आपल्याला जेव्हा उशीर होतो, काय बनवायचं नाश्त्यामध्ये समजत नाही, घरात तांदळाचं पीठ असेल तर असा तुम्ही नाश्ता झटपट बनवू शकतात किंवा मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा बनवून देऊ शकतात. सकाळी कमी वेळेत तयार हा नाश्ता होतो किंवा टिफिन तयार होतो. तर हे पहा, चटणी आणि डोसे पटकन बनवून तयार झाले. तर आहे की नाही बनवायला एकदम साधी सोपी रेसिपी. तर तुम्ही जर असे डोसे केव्हा बनवले नसतील तर नक्की एकदा बनवून पहा. आणि रोज रोज पोहे, उपमा, भाजी चपाती खाऊनसुद्धा कंटाळा येतो, असं वाटतं काहीतरी वेगळा नाश्ता हवा आहे, त्यावेळेस तुम्ही असं झटपट नाश्ता बनवू शकतात. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ पाहता येतील. Bye bye.